Hi friends, Sanghamitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला इथे सुंदर वन ग्रॅम गोल्डमध्ये पॅन्डल मंगळसूत्र डिझाईन्स आणि विथ इयरिंग डिझाईन्स आणि ॲडजस्टेबल रिंग हे सर्व तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. आणि खूप सुरेख असे पॅन्डल डिझाईन्स आहेत, म्हणजे चेनमध्ये, आणि चोवीस इंच चेन आहे. पूर्ण फुल कॉम्बो सेट आहे, म्हणजे इयरिंग, रिंग आणि चेन पॅन्डल. आणि मी या चॅनलवर तुम्हाला ज्वेलरी डिझाईनपासून तर ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवत असते. आणि इथे मी या चॅनलवर आरी वर्क क्लास आपण इथे चालू केलेला आहे. पहिला भाग मी इथे अपलोड केलेला आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की बघा. आणि इथे मी आरी वर्क क्लास हा बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत तुम्हाला इथे शिकवणार आहे. अगदी ए टू झेड मी तुम्हाला इथे आरी वर्क क्लास शिकवणार आहे. जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि पहिल्यांदाच तुम्ही आले असतील आपल्या या चॅनलवर, पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवर भेट दिली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल आणि आरी वर्क कोर्स करण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. इथे वेगवेगळे डिझाईनचे पॅन्डल चेनमध्ये आहेत, म्हणजे खूप सुरेख अशी चेन पॅन्डल डिझाईन्स आहेत विथ इयरिंग डिझाईन आणि ॲडजस्टेबल रिंग डिझाईन आहे. आणि ही चोवीस इंचमध्ये ही पॅन्डल चेन डिझाईन आहेत. आणि हा फुल को फुल कॉम्बो सेट आहे आणि याची प्राईज आठशे ऐंशी रुपये आहे. प्रत्येक पॅन्डलची पॅन्डल चेन आणि इयरिंग रिंग डिझाईन यांची प्राईज आठशे ऐंशी रुपये. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की याचा स्क्रीनशॉट काढू शकतात आणि अशा प्रकारे तुम्ही ज्वेलरी डिझाईन घेऊ शकतात. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की याच्यात किती प्रकारचे सुंदर असे पॅन्डल चेन डिझाईन्स आहेत. खूप सुरेख आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला मनापासून ही डिझाईन्स आवडले असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे सुंदर सुंदर ज्वेलरी डिझाईन्स बघता येईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला ज्वेलरी डिझाईन घेता येईल. आणि जर तुमची आरी वर्क क्लास शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण मी या चॅनलवर ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत असते, ज्वेलरीचे व्हिडिओ टाकत असते आणि थ्रेडिंगचेही मी इथे व्हिडिओ टाकत असते. जर तुम्हाला काही शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर मी म्हणजे भरपूर काही इथे शिकण्यासारखं टाकत असते, जेणेकरून तुम्हाला याचा फायदाच होईल, म्हणून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.